Hello, good morning guys. आम्ही आता आलो शेतावर आणि
मॉर्निंग काकाने केलं, गुड आफ्टरनून. तर आता वाजले त्या बारा आणि मी काय केलं, सकाळी चहा पिऊन तर गेली, आता ती जेवली. आणि मग हे बघा इथं आपले पूजेला फुलं लागतात ना, त्या कांड्या सगळ्या एका वळीनं लावल्या, म्हणजे इथल्या इथं जवळच्या जवळ होतंय. काळी माती असल्यामुळे काय होतंय, चिखलात जाता येत नाही, त्यामुळे इथल्या इथं आपला पूजेला घेता येते. म्हणून ह्या साईडला एक साईडला लावलंय असं. हे बघा सगळ्या फुलांचे गुलाब आहे. आता तुम्हाला गुलाब पण दाखवते, पोरांनी आणलेलं रोपं, ते फुलं किती लागले तुम्हाला दाखवते तिकडे जाऊन. आणि जरा थोडं गवत काढलं, हे बघा हे गवत काढलं आणि मग ते रोपं लावलं. तर तुम्हाला दाखवते चला आता फुलांची झाडं कशी कशी आले. थोडंसं आज हलकं असं ऊन पडलंय आणि खाली आत जास्त जाता येत नाही. आता बघूया जरा जरा हलकं हलकं. हे बघा असं वरचं थोडंसं माती वाळल्या, बाकी सगळी वल्ली गार आहे माती. आणि आता बघूया आता काय काय झाडं कशी कशी आले ती. हे बघा कोथिंबीर फुलाला आल्या बघा. आणि हे बघा आलं किती छान लागू झाले आलं. आता हे एक वर्षानंच आलं येतंय. आता आपण आल्याचं आत्ता लावलं ना तर पुढच्या वर्षीच आलं येणार आपल्याला, असं एक वर्षाचं असतं. आणि हे बघा वांग्याची रोपं पण आले ते, फक्त आता त्याला जरा गवत काढते त्यातलं आणि भेंड्यातलं गवत काढून घेते. हे बघा कोथिंबीर कशी आल्या, रोपं वांग्याची पण छान आले ते. हे बघा देशी कोथिंबीर लावली होती, हे काढणार आणि इथंच आता दुसऱ्या साईडला त्या त्या साईडला नाही अजून जरा थोडंसं लावून जाणार आहे धने. आणि हे बघा भेंड्यांना फुलं लागायला लागल्यात, भेंड्या पण लागल्या त्या थोड्या थोड्या लागल्या ते. हे बघा तुम्हाला दाखवते. आणि ही गवारीची रोपं, हे बघा गवारीला पण फुलं लागायला लागले ती. तर असं आता गवारीतलं जरा गवत काढते आणि मग तुम्हाला आणि दाखवते गवारीतलं, भेंडीतलं आणि आपलं वांग्यातलं. त्यानंतर मग ते टमाट्याची रोपं जरा मोठी झाल्यात ते जरा लावते आणि तुम्हाला गुलाबचं फुलं दाखवते. अतुल अजयनं आणली होती ना येताना नर्सरीत ना ह्या मोठ्या झाडांसंग. तर हे बघा किती छान लागल्यात फुलं. हे बघा त्या गवतानं सावली पडल्या, ते आता गवत काढते जरा. हे बघा किती छान छान फुलं आलेत. इथंच मग दुसरं गुलाबचं पण लावलंय त्या वळीत, आपलं घरातलं गुलाब आणलं होतं देशी, ते लावलंय. तर चला तुम्हाला दाखवते नंतर. आणि आता थोडंसं गवत काढून घेतले. कसं हातात फोन असला ना मग गवत हे काढा येत नाही, काम करता येत नाही, त्यामुळं तुम्हाला आधी दाखवलं. हे बघा पालकला पण कीड लागल्या, मग चांगली चांगली उजेड आहे ना तोपर्यंत पानं काढून घेते पालकची, आणि कोथिंबीर काढून घेते, आणि भेंड्यातलं जरा ग गवत काढते आणि मग आणि तुम्हाला दाखवेल. भेंड्या पण थोड्या थोड्या लागल्या, त्या दिसायला लागल्या त्या, बघूया. हे बघा अशा भेंड्या, भेंडी पण लागल्या, आता ती पण किती निघतात बघूया. आणि तुम्हाला काढल्यानंतर कोथिंबीर, पालक, भेंडी दाखवते मी तुम्हाला नंतर. आता एवढं सगळं गवत काढून घेते, उजेड आहे आणि पाऊस गेलेला असला ना तोपर्यंत होऊन जाईल, त्यामुळं आधी गवत काढूया. चला काका पण आल्यात बिया घेऊन, जरा धने लावायच्यात ना म्हणून काकांना म्हणलं जरा बिया आणा. आधी गवत काढूया हो.
हा गवत काढूया, म्हणजे कचरा गेला ना मग ते टमाट्याची रोपं पण आपल्याला लावता येतात ना.
कुठं ते विसरलं बघा घरी.
नाही
ते भाजीपाल्यातलं आता गवत काढा लागल्या.
मातीत मातीत टिफन चालते. तर गाईज हिरवा हिरवा भाजीपाला काय काय आलं तुम्हाला नंतर सांगते. आता गवत काढून कचरा सगळा, काय असं गवत काढायचं चालू आहे. आज जरा पाऊस पण नाहीये. तर गाईज बघा इकडं काकांनी एवढं काढलं आणि तिकडं आम्ही दोघांनी काढलेलं तिकडे एक ढीग आहे बघा, आणि हे एक ढीग आहे. आणि हे बघा आता मी पण इथलं हे गवारी मोकळी केली जरा. गवारीतलं लईच गवत वाढलं होतं, हे बघा किती वाढलं होतं. गवारी आणि वांग्यातलं मोकळं केलं. आता भेंडीतलं राहिले, आता भेंडीतलं काढते, त्यानंतर मग ते टमाट्याची रोपं आहेत ना ती लावणार आहे. तर आम्ही दोघं जण आता भेंडीतलं काढून घेतो, भेंडी काढतो आणि मग तुम्हाला दाखवतो काय काय आज निघाले. पालक काढतो, पालकची भाजी जरा किडलेली आहे त्यामुळे कीड लागायला लागल्या, त्यातनं किती पानं निघतात बघूया. एक आपल्या सिया विहानसाठी जर थो थोडंसं पालक राईस झालं या थोडीशी त्यांच्यापुरती जर आमटी झाली तरी ऐकत नाही. तर बघूया, चांगलं चांगले पालक घेऊन जाणार. बघा चांगलं चांगलं असं आज हे आहे ना इकडं नाही. मध्ये आम्ही दोनदा हार्वेस्टिंग केली पालकची आणि कोथिंबीरची पण, आणि आता तिसरी वेळ निघाली आता कोथिंबीर. तर आता तुम्हाला दाखवते पालक किती निघत्या आणि भेंडी पण लागल्या. त्यातल्या भेंड्या किती येतात आपण आता काढल्याशिवाय कळणार नाही. लागल्यात सगळ्या झाडांना जरा जरा दिसल्या मला. आता आधी गवत काढून घेतो मग भेंडी काढतो. हे बघा, काका पण लागल्यात. एवढी भेंडी निघाली, हे बघा एवढी कोथिंबीर निघाली देशी, आणि ही पालक. तर सियाच्या डब्यासाठी भेंडी मिळाली आपल्याला शेतातली. आणि हे बघा पालक राईस करते दीदी आमची मन्नू. तर भेंडी आणि पहिल्यांदाच भेंडी आल्या, फुलं आलती त्यावेळी आम्ही आलतो ना त्यावेळी फुलं फक्त आलती. आणि आता पाच सहा दिवस झाला आलोच नाही, घराची साफसफाई काल झाली ना मग तेव्हा आलो नव्हतो. तर मग एवढी पालक कोथिंबीर भेंडी निघाल्या. आता वांग्याच्या रोपातलं सगळं गवत काढलं, अजून थोडंसं राहिलं ते बघा काका करायला आलं ते तिकडं समोरचं काढायला लागलेत. आणि इथलं सगळा पट्टा गवत काढले. आता आता हे पालक आणि हे सगळं ठेवतो. अंधार झाला ना मग मला असं पालकच्या मागचं सगळं म्हणजे किडा आहे, हिरवे हिरव्या भाजीपाल्यात ना हिरवी किडा असतात पावसाळ्याच्या दिवसात, तर मग ते असं बघून घ्यायला लागतं दिवसाबरोबर. तर दिवसाबरोबर बघायसाठी मी आधी पालक पण काढली, कोथिंबीर काढली आणि भेंडी पण काढल्या. म्हणजे आता गवत काढून टमाटरची रोपं लावतो आणि मग थोडेशी आराम करतो आणि मग जाणार. तर ते बघा काका पण आता दमल्यात यायला लागल्यात. आम्ही असं वर गवत काढून टाकलं का नाही गव त्या दगडावर, ते वाळलं की मग एक साईडला रस्त्याच्या आमच्या कडेलाच टाकतोय जा आमच्या शेताच्या बाजूला, म्हणजे मग वाळलं की तिथल्या तिथं जाळता येते. एवढं दोन महिने गेले की पावसाचं. तर असं स्वच्छता चालू असते काम कर करत. आणि आता भाजीपाला एवढा ठेवतो. याला ना भेंडी लय आवडत्या, त्यामुळे कवळी कवळी सगळीच घेतली मी. म्हणलं आणि हे राहिली आणि पा चार पाच दिवस नाही आलो या एक दोन दिवस नाही आलो, मोठे होऊन गेले ना मग निबर होऊन जाते, मग ते खायच्या कामाचेच राहत नाही, त्या बियाला कामाला येणार. तरी हे बघा जरा झाल्या मोठी, हे बघा किती मोठे झाले, हे बघा केवढे मोठे झाले. म्हणलं नकोच लई मोठे व्हायला. हे बघा एवढ्या मोठ्या होस तर नको ठेवायला, कवळ्या कवळ्या सियाला आवडत्या, तर सियाच्या डब्याला आणि विहानला झाली तरी बास आहे. हे बघा. आणि कोथिंबीर कसा अजयला देशी कोथिंबीर आवडत्या, तेव्हा हे बघा कोथिंबीर पण देशी काढून घेतल्या. चला आता जाऊया, आता टमाटरची रोपं लावते थोडी, काका थांबल्यात म्हणणार आणि बसल्या. मी आत्ता जेवून बसल्या पर त्यांना वाटणार मी एकटाच करतोय, तर चला जाऊया. म्हणजे दोघांनी मिळून केलं ना मग कंटाळ पण येत नाही आणि आळस येत नाही. आणि कसं होतं मग एकट्याला करायचं म्हणलं ना मग मूडच नसतो एका म्हणजे कामाला. आणि शेतातल्या याला कसं एकाला दोघं असलं ना गवत पण काढायला मजा वाटते आणि आपलं तेवढंच गवत निघतंय आणि आपला भाजीपाला निरोगी राहतोय ना. का की गवत जास्त भरलं ना तर त्या गवा गवतातनी जे किडा असतात ना तेच भाजीपाल्याला खराब करतात. त्यामुळे आता किडं काढल्यात आणि ऊन यायला लागले त्यामुळे भाजी जरा चांगली फुलून येणार. आता बघूया आता कशी कशी येत्या. धन आणि टमाटरची रोपं तेवढी लावते आता. तर काय तुम्हाला सांगते मी आता, हे बघा आता इथं टमाटरची रोपं पण लावली आणि मिरच्याची रोपं पण लावली. आता फक्त आता ह्या ह्याच्या हे जे रोपं केल्यात ना ह्यात आता मी धने लावून टाकते थोडे धने. ते बघा कोथिंबीर थोडे आलेले आहे, ते समोर दिसत असेल तुम्हाला. कोथिंबीर आहे, शेपू आहे आणि इकडं मिरचीची छोटी छोटी रोपं होती ती थोडी लांब लांब लावून आली. तिकडं जरा अद्रकमध्ये मध्ये मध्ये लावली, तिथं अधोमध लावून आली थोडे थोडे लांब लांब. आणि अजून थोडे आहेत टमाटरचे, थोडे मिरचीची आहेत आणि वांग्याचे वेग वेगळ्या म्हणजे बिया आहेत ह्या प ह्या वेगळ्या आहेत त्या, ह्या वेगळ्या आहेत त्या. आणि ती मी घरात आणलेलं आहे देशी, आईनं आमच्या बिया दिल त्या, तर ते पण मोठे मोठे झालेत बघा आता वांग्याची रोपं. तर आता बघूया ह्यातल्या किती प्रकारची वांगी लागतात बघूया. भेंडी तर एकदम मस्त आल्या. आता पावशेर थोडी बहुत म्हणजे पावशेरभर निघाली भेंडी आणि कोथिंबीरची एक पेंडी निघाली आणि आपलं हे पालक थोडी निघाली. तर आता मिरचीची रोपं झाली, वांग्याची रोपं झाली आणि टमाटरची रोपं झाली लावून. आणि आपले कांड्या मी आणल्या होत्या फुलांच्या, लाल फुलांच्या, त्या लावल्या. आणि काकांनी थोडं इकडचं ह्या साईडचं गवत काढलं आणि मी आणि काकांनी मिळून इकडचं सगळा पट्टा ही काढून टाकला गवत सगळं. ते बघा ते दिसत असेल तुम्हाला, ते तेवढा ढीग निघालाय. तर मग ते आता सगळं वाळल्यानंतर मग एका साईडला टाकणार, आमच्या आमच्याच बाजूला टाकतो आम्ही. आम्ही असं नाही करत की आमच्या शेतातलं दुसऱ्यांच्या दारात म्हणजे दुसऱ्यांच्या शेताच्या बाजूला टाकायचं. आपल्या लागून टाकलं की आपलं वाळलं की तिथल्या तिथं जाळता येते. असं आता वाळू देणार, मग एक साईडला टाकणार नंतर. तर आता पाणी देतो जरा, रोपं लावल्यात ना तर आता ऊन आहे, हे बघा दिसत असेल तुम्हाला ऊन आहे इथं. आणि मग जातो. तर चला आता धन लावून घेऊया. काकांनी काकांनी बिया काढल्या भाऊ. हा ती आहे ना हो कोबी, तर दाखवा. हे बघा हे कोबीचे बिया आणल्यात काकांनी. बघूया ही पण लावूया थोडे, तो एक पाच सहा लावून बघूया कशी येतात काय येतात. मग तुम्हाला दाखवेलच आल्यात का नाही आल्यात. आता आहे तिथं जागा थोडी, तिथं एका साईडला आपण ही लावूया कोबी आणि दोन तीन लाईनी कोथिंबीर लावूया है ना.
तर बघूया, चला तुम्हाला दाखवते, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा गवत किती काढले. मग आता जरा वाळलं की मग उचलून टाकायचं. काय ते माती आपल्या शेताची माती का नाही ती वाया जाते, त्यामुळं माती आपली झाडून मग गवत तेवढं तिकडं टाकायचं. हे बघा शेपू आल्या आणि कोथिंबीर, आणि मोठी मोठी जी साईडनं लावलेली होती ना ती कोथिंबीर मी काढून घेतली आता. तर आता इथं कोथ धनं पण लावते. आणि हे बघा हे कोबीज आहे ना, हे पण बिया लावूया, बघूया कशा कशा आहेत त्या बिया. मी पहिलीच वेळ बघणार आहे आता कोबीच्या बिया कशा आहेत त्या बघूया. मग काकांना म्हणलं तर कोबी फ्लावर आणि आणि औषध काय मारणार आहे तुम्हाला नंतर कळणारच आहे. असं तर मी टेरेस गार्डनवर पण काय करते, औषध आम्ही म्हणजे खाद, तुम्ही सगळेजण विचारताय कमेंटवर की खात कुठला वापरताय काकू, खात कुठला वापरताय. तर मी खात कधी वापरला नाही आपला बाहेरचा टेरेस गार्डनवर. तिथं पण आम्ही भाज्या भरपूर मी खाल्ल्या आणि एकदम टमाटर वांगी भरपूर लागायची, मिरची कोथिंबीर पालक शेपू हे सगळ्या माझ्या भाज्या मला मिळत होत्या वर टेरेस गार्डनवर. तर मी काय लाव काय खात टाकत होते तुम्हाला सांगते. आपलं जे किचन वेस्ट असतंय ना, आपण चिरलेल्या भाज्या आहे, हे सगळ्या भाज्यांचे साली भाजी स निवडलेलं आणि आपलं कांद्याचं लसणाचं जे साली असतात त्या, लिंबू असू द्या, फळं असू द्या, हे सगळं किचन वेस्ट ना आम्ही बाहेर कधीच टाकला नाही, कधीच टाकला नाही. ते सगळं आम्ही टेरेस गार्डन वापरायचो. आणि आता पण मी झाडात साठवलंय, आता बघूया तिथं जरा केळीच्या झाडांनी जरा घालायचं आहे खत. आणि इथं आता नंतर आम्ही इथं आल्यानंतर इथला इथं साठवणार. आता इथं पण चूल करून घेणार आहे. मग इथं कधी राहिलं केलं तर इथं स्वयंपाक केला, इथं भाज्या चिरल्या तर इथल्या इथं मी खत साठवणार. आणि आपलं थोडं शेणखत, थोडं बाकीचं काय गोमूत्र मिळतंय का बघणार आता. आणि मला विचारलं तर आंब्याचं आपलं झाड छान आलं आहे काकू, कुठल्या जातीचं आहे? तर मला पण माहीत नाही आंब्याचं झा म्हणजे कुठल्या जातीचं आहे. नर्सरीमधलं आहे माहीत आहे, पण त्याचं नाव काय आहे, म्हणजे केसर आहे का आपलं हे काय म्हणतात त्याला हापूस आहे, हे काय माहीत नाही. अतुल अजयने आणल्यामुळं ना मला त्याचं नेमकं नाव माहीत नाही. मग आता तुम्हाला जर त्यांनी सा त्यांना विचारते मी आणि त्यांना माहीत असलं तर मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि कसं होतं आहे, कमेंटचं उत्तर देत नाही तुम्ही म्हणताय, पण तसं काय होत नाही. काय होतं आहे घरातल्या कामामुळं आणि काय तर दुसरी द तिकडं काम इकडं काम, त्या कामात विसरून जाते. आणि कॉमेडी शूट असतंय कॉमेडी व्हिडिओंचं, त्या कामामुळं वे म्हणजे वेळच मिळत नाही असं कमेंट वा व्यवस्थित वाचून म्हणजे तुम्हाला उत्तर द्यायचं. तर असं काय राग मानू नका, कमेंटचं उत्तर मिळत जाईल तुम्हाला. कसं ते काकूला कामामुळं लक्षात राहत नाही. तर आता इथनं पुढं मी तुम्हाला कसं करणार, माझ्या घरातल्या पण काय काय अडचणी, काकू कशी कशी इथवर आली, काकून काय काय अडचणीला सामना झाला, म्हणजे सामना करून एवढं मागं ढकलून सगळं संसाराचा हे करून संसार व्यवस्थित कसा होईल हे सगळं तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. एकदा व्हिडिओ स्पेशल व्हिडिओ मिळणार आहे तुम्हाला बघायला, म्हणजे मी सांगेलच तुम्हाला नक्की. तर बघूया आता.
खाली रोप आहेत बघा पायात, आणि मग उभं करा.
बघा, ही आता धने आणि कोबी लावायला आल्या. ही लावून मग आम्ही आता घरी जाणार.
काय काय लावलं आपण सांगा. तर गाईज आता काय चाललंय तुम्हाला सांगते मी. हे आता मी टमाटर व मिरची हे सगळे झाले लावून, आता फक्त धने लावायचे राहिले. तर म्हणलं आता कोथिंबीर संपली, तिकडची पहिली लावलेली तिकडची संपली, आता ही बघा दुसरी आल्या इथं. आता ही मोठी होस तर ही तिसरी आपल्याला असं बारी बारीनं आपल्याला कोथिंबीर खायला मिळाली पाहिजे. तेव्हा आता ती मोठी होस तर ना इथं ही लावून टाकणार मी. मग ही ती काढली की तोपर्यंत इथे येते आपल्याला वापरायला. तर असं बारी बारीनं लावत जायचं, पंधरा दिवस, महिन्याच्या पंधरा दिवस, हा पंधरा दिवस अंतर ठेवायचा. पंधरा दिवस झालं की मग दुसरं लावायचं. त्या ह्याच्यात काय होतंय, आपण मधल्या टप्प्यात ना मधल्या वेळेत आपण कोथिंबीर दोन तीनदा काढून घेऊन जातोय घरी. काय आता आम्ही निघतो आता. हे बघा काका रेडी थांबल्या तिथं गाडी घेऊन आणि जातो आता आम्ही दोघं पण. हवा बघा किती आहे. चला आभाळ भरले या, हळूहळू जातो. तसं एवढं पण भरलेलं नाही आभाळ, म्हणजे चांगलं आहे म्हणजे वातावरण, पाऊस यायसारखं वातावरण नाही, त्यामुळं गवत पण काढलं सगळं. चला.
हॅलो गाईज, बघा हिला काही काम नाही बघा, अजून ही शेतात नाही आल्या, ती तिथं बाहेरच बसल्या बघा.
हा अरे देवा, काय करायला लागलं इथं?
ही व्हॅन बघा कसं करते, व्हॅन कसं करते बघा. द्या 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 द्या.
नाही हो कृष्णा, हा द्या की ते बोलतोय. हा मला दाखव. हा हॅलो हाय गाईज म्हण.
चालू आहे, चालू आहे.
हा दाखव इकडे, इकडं मला इकडेच दाखव की काय आणलंय, भाजी आणल्या दाखव.
I like body.
हा हे बघा काय, तर बघा हे गाईज आता मी हे बघा हे काड्या काड्या एक साईडला ठेवल्यात आणि हे थांबला हे मसाल्यात काड्या काड्या मसाल्यात वाटणार हे बघा. आणि हे हे शेंड शेंड आहेत हे आपले चिरून वरण टाकता त्या भाजीत. थांबला थांब की. तर हे विहान बघा कसा वाढायला लागलाय. आणि हे आता निवडून ठेवली स्वच्छ. आणि ना हे काड्या आहेत ना आपल्या झाडाच्या किचन वेस्टमध्ये जाणार, हे कंपोस्ट खात होतंय तयार, त्यात जाणार हे काड्या. तर चला तुम्हाला आणि नंतर दाखवूया. चला आता चहा पाणी झालं, आता काका बसल्या तिथं फोन घेऊन बघत, फोनमध्ये त्यांचं चालू असतंय यूट्यूबचं, आणि माझं चाललं होतं निवडा निवडी. आणि हे बघा हे बाळ आमचं लय रडायला शिकलंय. मला रडतं का ग? थांब की. <laughs> बोल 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 आता. हा तू बोल.
I body.
<laughs> आई बघा भाजी. हा आई भाजी निवडत्या.
I baba baba.
हा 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 मग इकडं मला मामाला दाखव. हा मामाला दाखव.
I cat baba cat. At phone guy. Sebak mutiti. Sebak mutiti adi mama. Sebak dia.
अरे मम्मा काय करायला दाखवून ये.
Cry.
Mamma काय करायला दाखवून ये.
Mama.
पुढं बघ, पुढं बघ.
Mama mama.
हा.
मम्मा बघ मम्मा.
मम्मा बघा स्वयंपाक करायला लागल्या. खाऊ
चप्पल.
खाऊ बनवत्या.
काय?
मम्मा खाऊ बनवत्या बघा गाईज, मम्मा खाऊ बनवत्या.
लाईक आता मम्मा खाऊ. हम्म हे खाऊ बघ.
आता आईचं काय चाललंय दाखव.
हम्म काय?
आईचं काय चाललंय दाखव की आता. खाली खाली कर.
लाईक I बघ आई बाई.
हा ना.
आता बाबा बघ बाबा.
कुठे होती? हा, तिकडे कर, तिकडे जा की तो तिकडे जा. तर चला गाईज, बाय.
बाय कर, बाय कर की.
असं.
दा मी बाय बाय
ही कुठलं काय?
Bye bye.
हा झालं, बाय बाय बाय. बघ तर बघा गाईज, सकाळी ओलणी ओलन अशा सगळ्या बांधल्या का, त्यामुळे आज कपडे खडखडीत वाळल्यात. हे बघा एवढे कपडे पडतात. आणि अजून दुकानात अं, विहानचं सगळं अंथरूण दुकानात आहे धुवून वाळू घातलेलं.
ती रोजची कपडे टाकायची अशी वाळते.
तर हा.